नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे हिंगोनी म्हणजे ज्याला टोपण नाव खेडा असं आहे, वैजापूर तालुक्यातील येणारं हे गाव, येथील थोरात साहेब आणि उकिरडे साहेब हे दोन प्रगतशील शेतकरी सोयाबीनचं बियाणं खरेदी करण्यासाठी Maungiri Krushi deepak या संस्थेमध्ये आलेले आहे. आणि बियाणं खरेदी करण्यापूर्वी त्यांनी काही प्रश्न मला विचारले की कुठला वाण केला पाहिजे, कुठल्या रानात केला पाहिजे आणि बियाण सोयाबीनच्या अधिक दर्जेदार उत्पादनासाठी आपल्याला काय काय काळजी घेता येईल, असे प्रश्न आपल्याला त्यांनी विचारले होते. त्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण सोयाबीन वाणाची निवड, त्या बियाण्याची बीजप्रक्रिया, खत व्यवस्थापन, रोग कीड नियंत्रण आणि तणनाशक यावरती एक छोटासा व्हिडिओ बनवत आहोत. आणि निश्चित हा व्हिडिओ ऐकणाऱ्या आपल्या सर्व शेतकरी बांधवांना माझी एक नम्र विनंती राहील की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही अत्यंत महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत जाईल आणि वाणाची निवड करत असताना ज्या किरकोळ चुका होतात ती चूक या ठिकाणी होणार नाही. मग वाणाची निवड करत असताना थोरात साहेब, उकिरडे साहेब, दोन गोष्टी यामध्ये येतात. पहिला जो मुद्दा येतो वाणाचा कालावधी. मग आता तो प्रश्न तर तुम्ही आल्याबरोबर विचारला की आमच्या सावळगावच्या पाहुण्यांनी दप्तरी चेतक आणि समृद्धी 24 हे वाण नेले आणि मलाही तेच वाण न्यायचे आहे. परंतु मी तुम्हाला प्रतिप्रश्न केला का तुम्हाला सोयाबीन काढल्यानंतर सोयाबीनच्या पिकानंतर कोणतं पीक घ्यायचं आहे ह्या अनुषंगाने तुम्ही वाणाची निवड करा. याचं कारण असं, आपण निवडलेला वाण आणि त्याचा कालावधी यावरती त्या पिकाचं उत्पादन आणि रोग कीड नियंत्रण ह्या गोष्टी अवलंबून असतात. तर मग हे जे कमी दिवसाचे जे वाण आहे त्यामध्ये समृद्धी 24 म्हणजे समृद्धी 24 असेल, दप्तरीचा चेतक असेल, माऊस 612 असेल, रुची 2001 असेल, हे जे आणि करिश्मा असेल, त्याच्यात प्राईडचा 27 के जे स्वर्गीय विजय मामा चौधरी यांच्या स्मरणार्थ प्राईड विजय म्हणून जो वाण त्यांनी कमी दिवसाचा बाजारात आणलेला आहे. एक पांढऱ्या फुलाचे ज्या जाती आहे ह्या जातींना मराठवाडा, विदर्भ आणि एमपीच्या काही भागामध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यामध्ये जो वाण येतो तो म्हणजे बूस्टर सीडचा हुतुतू आणि प्राईड सीडचा प्राईड 27 हे जे वाण आहे हे कमी दिवसात येणारे वाण आहे. मग सावळगावच्या पाहुण्यांनी हे कमी दिवसात येणारे वाण का नेले असतील आणि आपण का म्हणून कमी दिवसाचे वाण निवडावे? तर त्यांना आता हे कमी दिवसामध्ये येणाऱ्या वाणाची निवड करणारा शेतकरी वर्ग वेगळा आहे. तो कोणता? ज्या शेतकरी बांधवांना आगत सोयाबीन करून त्या रानांमध्ये लाल कांद्याची लागवड करायची असते, असे शेतकरी 80-85 दिवसात येणाऱ्या वाणाची निवड करतात. मग आता हे 80-85 दिवसात येणाऱ्या वाणाची उत्पादन क्षमता असते किती? तर हे वाण सरासरी 8 क्विंटल ते 12 क्विंटलच्या दरम्यान प्रति एकरी उत्पादन देतात. आणि हे जे बियाणं आहे हे एकरी 25 ते 30 किलो ह्या प्रमाणात पेरावं लागतं. कमी दिवसात येणाऱ्या वाणाच्या बाबतीत ती 18 इंच किंवा 22 इंच पेरून आपल्याला चूक करायची नाही. चिचकुळ्या पानाची ह्या व्हरायटी असतात, मध्यम उंची ह्या वाणाची असते, मध्यम कमी कालावधी ह्या वाणाचा असतो आणि एक मुगाला उत्तम पर्याय म्हणून या कमी दिवसात येणाऱ्या व्हरायट्या येवला भागातील काही शेतकरी करतात, की जेणेकरून त्यांना परत उपलब्ध जे कमी उपलब्ध पाणी असतं त्यावरती लाल कांद्याच्या लागवडी करायच्या असतात. किंवा आपल्याही भागात काही शेतकरी ज्या शेतकऱ्यांना उन्हाळ कांद्याचे रोपं सोयाबीन टाकून सोयाबीन काढल्यानंतर रोपं टाकायचे असतात, असेही शेतकरी कमी दिवसात येणाऱ्या वाणाची निवड करतात. हे जे वाण आहे हे मुगाला पर्याय म्हणून शेतकरी कमी दिवसात येणाऱ्या वाणाची निवड करतात. आता मागील 5 वर्षापासून मूग पेरणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या कमी झाली. याचं कारण असं, मूग पेरल्यानंतर मुगावरती भुरी या रोगाचा प्रचंड प्रादुर्भाव असतो आणि शेतकरी मुगाला शक्यतो औषध मारत नाही आणि मग पानं जी पांढरी होतात, जी भुरी पडलेली जी पानं असतात ती गळतात आणि जमिनीच्या पृष्ठभागावर पडतात. नंतर त्याचं उत्तम सेंद्रिय कर्ब होतं, परंतु ती बुरशी ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी रोप टाकतो त्या रोपाच्या प्राथमिक अवस्थेमध्ये तिथं त्याचा प्रादुर्भाव वाढतो आणि मग रोपं कोलमडणे, रोपं जळणे, त्याच्या मानी पडणे किंवा मुळी सडणे हे प्रादुर्भाव आपल्याला पाहावयास मिळतात. म्हणून बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मुगाच्या ऐवजी कमी दिवसात येणाऱ्या सोयाबीन हा पर्याय निवडलेला आहे. परंतु थोरात साहेब, आपल्याला सोयाबीनची पेर झाल्यानंतर म्हणजे सोयाबीन काढल्यानंतर तुम्ही मला बोलता बोलता सांगितलं की आपल्याला ते रान उन्हाळ कांद्यासाठी ठेवायचं आहे. मग या अनुषंगाने ज्या शेतकरी बांधवांना सोयाबीन नंतर ज्यांची उन्हाळ कांद्याची लागवड होणार आहे, काहींच्या नोव्हेंबर एंडिंगला होतील, काहींच्या डिसेंबरच्या शेवटाला होतील किंवा डिसेंबरच्या सुरुवातीला होतील, अशा शेतकऱ्यांनी कमी दिवसाच्या सोयाबीन पेरून उत्पादनामध्ये घट करून घेऊ नये. कमी दिवसाच्या वाणाची जास्तीत जास्त उत्पादन क्षमता 12 क्विंटलच्या आत बाहेर असते आणि 100 ते 110 दिवसामध्ये येणारे जे वाण असतात त्याची उत्पादन क्षमता ही सरासरी 14 ते 16 क्विंटलच्या दरम्यान असते. तेव्हा आपण सरासरी 100-110 दिवसात येणारे जे वाण असतील का ज्या वाणांची रोग कीड प्रतिकार क्षमता चांगली आहे आणि उत्पादन क्षमता चांगली आहे अशाच वाणांची निवड आपण करावी. मग असे वाण कुठले? त्यामध्ये एक येतो रवी सीडचा तेजस्वी म्हणून वाण येतो, दप्तरी सीडचा सानिया म्हणून वाण येतो, रुची सीडचा 9001, 1001 आणि तसेच आदित्य सीडचा राजनंदिनी म्हणून हा जो वाण आहे, ह्या वाणाची एक बऱ्यापैकी उंची असून सरासरी 300 ते 325 शेंगापर्यंत. आता ज्या शेतकऱ्यांनी केलेलं होतं त्यांचं म्हणणं असं आहे की 350 शेंगापर्यंत आपल्याला शेंगा या वाणाचे मिळालेला आहे. हा राजनंदिनी वाण सुद्धा अतिशय उच्च उत्पादनक्षम असणारा हा वाण आहे. तसेच प्राईड सीडचा pride99, green गोल्डचा 3344, फुले किमया, फुले संगम, फुले दुर्वा, इगल 111, दप्तरी 54 आणि BOOSTER सीडचे आश्रय असतील किंवा इतर अजून त्यांचे काही वाण आहे, ह्या वाणाची आपण जर निवड केली तर आपण अधिक उत्पादनाकडे वाटचाल करू शकतो. परंतु आता हे 100 ते 110 दिवसात येणारे जे वाण आहे हे शक्यतो 12 इंच ते 18 इंच ह्या दोन ओळीतील अंतरावर आपण पेरू शकतो. मग आता 12 इंचावर जर बियाणं जर आपण पेरलं तर प्रति एकरी आपल्याला 22 ते 24 किलोच्या दरम्यान बियाणं प्रति एकरी लागतं आणि 18 इंचावर जर आपण बियाणं पेरलं तर 16 ते 18 किलोच्या दरम्यान प्रति एकरी बियाणं आपल्याला लागतं. मध्यम उंची असणारे जे वाण आहे ते शेतकरी बांधवांनी दोन ओळीतील अंतर 12 इंच ठेवून पेरावे. बऱ्यापैकी उंची वाढ फुटवे असणारे जे वाण आहे ते वाण आपण शक्यतो दोन ओळीतील अंतर 18 इंच किंवा 22 इंच ठेवून जर केलं तर आपल्याला निश्चित डवऱ्या कोळपे ते जे आऊत आहे आंतरमशागतीचं ते आऊत त्यामध्ये चालवून आंतरमशागतीचे कामं या ठिकाणी आपल्याला करता येतात. आता ही झाली बियाण्याची निवड. बियाण्याची निवड झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो भाग येतो बियाण्याची निवड आणि बियाण्याचं प्रति एकरी लागणारं प्रमाण, ह्या दोन गोष्टी आपण आता बघितल्या. यानंतर महत्त्वाचा जो विषय येतो तो म्हणजे बीज प्रक्रिया. बीज प्रक्रियेमध्ये दोनच कंपन्या फक्त बियाण्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करून देतात. त्यामध्ये pride99 आणि ईगल एक्सलंट हे जे वाण आहे याला मुळातच बुरशीनाशक आणि कीटकनाशक याची बीज प्रक्रिया केलेली असते. ह्या बियाण्याला आपल्याला फक्त पेरणीपूर्वी 1 तास अर्धा तास अगोदर जीवाणू संवर्धन आणि ट्रायकोडर्मा सारख्या जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करूनच पेरणी करायची आहे. ध्यानात घ्या, गर्भावस्थेत आईला जसा पोषक आहार दिला जातो आणि त्यामुळे येणारं बाळ, जन्माला येणारं बाळ सुदृढ जन्माला येतं, निश्चितच त्याच पद्धतीनं आपण ज्या सोयाबीन बियाण्याची पेरणी करणार आहोत ह्या बियाण्याला जर आपण उत्तम बुरशीनाशक, उत्तम कीटकनाशक आणि तदनंतर जीवाणू संवर्धन ट्रायकोडर्मा सारख्या जैविक बुरशीनाशकाची जर बीज प्रक्रिया केली तर ते बियाणं आपल्याला बाह्य आणि बियाण्यामध्ये येणाऱ्या बियाण्यावर असणाऱ्या हानिकारक बुरशी, हानिकारक किडी याचा प्रादुर्भाव आपण थांबवू शकतो. तसेच जीवाणू संवर्धनाच्या ट्रायकोडर्माच्या वापरामुळे आपण उत्पादनामध्ये सुद्धा वाढ करून घेऊ शकतो. तदनंतरचा विषय येतो तो म्हणजे तणनाशक. सोयाबीनची पेर झाल्यानंतर 3 दिवसाच्या आत आपण बीजनाशकाची फवारणी करू शकतो. ते बीजनाशक निवडायची कुठली यासाठी तुम्हाला Maungiri Krushi deepak या आमच्या संस्थेशी संपर्क करावा लागणार आहे. तदनंतरचा जो विषय येतो, आमच्याकडून तणनाशक बीजनाशक मारण्याचं सुटलं, आता सोयाबीन झालेली आहे 10 ते 20 दिवसाच्या दरम्यान किंवा 10 ते 15 दिवसाच्या दरम्यान, तणही उतरलेलं आहे, सोयाबीनही उतरलेलं आहे आणि रानात पुरेशा प्रमाणात ओल आहे. अशा अवस्थेत येऊन आपल्याला Maungiri Krushi deepak या संस्थेमध्ये येऊन चर्चा करून कुठल्या सोयाबीनच्या तणनाशकाची निवड करायची त्यावर चर्चा करून योग्य ते तणनाशक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला 2 किंवा 3 टप्प्यामध्ये बुरशीनाशक, कीटकनाशक आणि योग्य विद्राव्य खत याचा जर वापर केला तर निश्चित अधिक दर्जेदार उत्पादनाकडे आपण वाटचाल करू शकतो. तसेच थोरात साहेबांनी आणि उकिरडे साहेबांनी मला आल्याबरोबर एक प्रश्न विचारला, मी आत्तापर्यंत सोयाबीन केलेले नाही, परंतु मला सोयाबीन करायचे आहे, सोयाबीनमध्ये तणनाशकाचा वापर करायचा आहे, परंतु आमच्याकडं एक शेतकरी बांधवांमध्ये अशी चर्चा आहे किंवा नवे नवे तर तुमचा जुना व्हिडिओ मी बघितलेला आहे का ज्यामध्ये तणनाशकाचा कमीत कमी वापर करावा, तणनाशकाच्या अतिवापरामुळे आपलं मुख्य पीक जे असतं ते म्हणजे कांदा आहे, त्या कांद्याच्या उत्पादनावरती अनिष्ट परिणाम झालेला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळाला. परंतु मला तर तणनाशक मारायचं आहे, क्षेत्र माझं 30-40 एकर आहे, मी तर मॅन्युअली किंवा एकात्मिक तण नियंत्रणातून इतक्या मोठ्या क्षेत्राचं तण नियंत्रण करू शकत नाही, तर मग याला पर्याय काय? तणनाशक हे विनाशाकडे नेणारच आहे, परंतु आज आपल्या पुढं पर्याय नसल्यामुळे तणनाशक आपल्याला ही वापरावी लागतात. मग आता ही तणनाशकं वापरत असताना कुठली काळजी घ्यायची? कुठलेही सोयाबीन असेल किंवा मका असेल, ह्या पिकामध्ये वापरल्या जाणारे जी तणनाशकं आहे, सोयाबीनची पेर झाल्यानंतर, सोयाबीन उतरल्यानंतर, गवत 2-2 पानावर असताना मुख्य पीक म्हणजे सोयाबीननी जर रान झाकलेलं नसेल परंतु गवत जर उतरलेलं असेल, अशा अवस्थेमध्ये म्हणजे 10 ते 25 दिवसाच्या दरम्यान किंवा 10 ते 20 दिवसाच्या दरम्यान शिफारशीत मात्रा जी तणनाशकाची आहे ती घेऊन त्याचा जर आपण प्रति एकरी 200 लिटर पाण्यातून जर व्यवस्थित वापर जर केला तर वापरलेल्या औषधाचेही परिणाम चांगले मिळतात, तसेच मुख्य पिकालाही त्या ठिकाणी झटका म्हणजे शॉक बसलेला आपल्याला जाणवत नाही. आता ही तणनाशक 20-25 दिवसात आत वापरण्याचं कारण असं, आपण जितका लेट तणनाशक मारू तितक्या त्या सोयाबीनच्या उत्पादनावरती आणि वाढीवरती दुष्परिणाम होणार आहे. तसेच पुढं तणनाशक वापरल्यानंतर कमीत कमी 90 ते 100 दिवसानंतर जो वेटिंग प्रतीक्षेचा जो कालावधी आहे, 90 ते 100 दिवसानंतर आपल्याला या ठिकाणी कांद्याची लागवड करता येते. बरेचसे शेतकरी सोयाबीनमध्ये आणि मक्यामध्ये ही चूक करतात, 35-40 दिवसाचे पीक होऊ देतात आणि मग तणनाशक मारतात. त्याचा त्या मुख्य पिकावरती तर विपरीत परिणाम होतोच, परंतु पुढचा जो कालावधी आहे म्हणजे सोयाबीन ते कांदा लागवडीचा कालावधी हा कमी मिळाल्यामुळे, म्हणजे तणनाशकाचं विघटन होण्यासाठी मिळालेला कमी कालावधी, यामुळे पुढच्या पिकावरती दुष्परिणाम झालेले आपणास पाहावयास मिळतात. निश्चितच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काही जी मोडकी तोडकी माहिती तुम्हाला मिळाली असेल, याचा वापर करून, याचा अवलंब करून आपण आपल्या अधिक दर्जेदार उत्पादनाकडे वाटचाल करावी. व्हिडिओच्या माध्यमातून अशा बऱ्याचशा गोष्टी असतील का ज्या मला माहीत नाही, परंतु शेतकरी बांधवांच्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष फील्डवरती काम करत असताना त्या गोष्टी अवलंबल्यामुळे त्यांच्या उत्पादनात तर वाढ झालेलीच आहे, तसेच जमिनीचा पोत सुधारण्यास त्याची मदत झाली. अशा गोष्टी कृपया आपण कॉमेंट बॉक्समध्ये टाईप कराव्या, जेणेकरून आमचीही जनजागृती होईल, आम्हालाही काही गोष्टी माहिती होईल आणि आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती अधिक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवू शकतो. निश्चितच Maungiri Krushi deepak हे चॅनल आपण सबस्क्राईब करावं, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही.